रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तवा वापरण्याचे काही वास्तू नियम. अशा पद्धतीने तवा वापरल्यास घरामध्ये गरिबी येऊ शकते. तसेच घरात लक्ष्मी येण्यासाठी व स्थिर राहण्यासाठी हे उपाय नक्की करा. नंबर 1, गरम तव्यावर पाणी टाकू नका, जीवनात दुर्दैव येईल. नंबर 2, रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशांची कमतरता भासेल. नंबर 3, तव्यावर मिठाचा उपयोग करा, घरात धनसंपत्ती वाढेल. मित्रांनो, आपल्या घरात समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमित घडत असतात, ज्यांचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत, हेही लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातही वास्तूचे नियम पाळावेत. विशेषतः स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या वस्तूंचा विचार केला तर वास्तूला खूप महत्त्व असते. तवा मुख्यतः स्वयंपाकघरात वापरल्याने तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात. स्वयंपाकघरातील पॅनचा चुकीचा वापर केल्याने तुमच्या आयुष्यात दुर्दैव येऊ शकते. त्यामुळे आज आपण व्हिडिओमध्ये तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेणार आहोत. नंबर 1, खराब तवा वापरू नका. वास्तूनुसार चुकूनही रोटी बनवताना घाण तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घराची आर्थिक नुकसान होऊ शकते आणि आयुष्यात दुर्दैव येऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक आहे. नंबर 2, जळालेले पॅन कधीही वापरू नका. रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका. असे केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. जळलेले पॅन नशीब खराब करू शकते आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकते. नंबर 3, तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे टाळा. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकते आणि जीवनात दुर्दैव आणू शकते. मित्रांनो, व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. नंबर 4, रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील कामं संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. तसे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशांची कमतरता येते.
नंबर 5, जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा. सर्व जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी स्वच्छ करून ठेवावा. तवा धुवून ठेवल्यावर अन्नाची देवता तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. नंबर 6, खालील प्रकारे तव्याचा वापर कधीही करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्यात रोटी शिजवू नये. असे केल्याने माता अन्नपूर्णेचा अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजारपण येऊ शकते. नंबर 7, तीक्ष्ण वस्तूने तवा कधीही घासू नका. तव्याला कोणत्याही तीक्ष्ण वस्तूने कधीही ओरबाडू नये. तवा जळाला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तवा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात. नंबर 8, गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवरून उतरल्यानंतर लगेचच त्यावरती पाणी घालू नये. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की हे पतीच्या आयुष्यासाठी अशुभ संकेत देऊ शकते किंवा त्यांच्या आरोग्यासाठी देखील हानिकारक असू शकते. नंबर 9, तवा कधीही उघड्यावर ठेवू नये. वास्तूनुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. घरात वापरलेले पॅन तुमच्या कुटुंबातील सदस्यांशिवाय इतर कोणालाही दिसणार नाही याची खात्री करण्याचा प्रयत्न करा. नंबर 10, तव्यावर मिठाचा उपाय करा. समाजात तुमचा मान सन्मान कमी होत असेल किंवा तुम्हाला काही मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर रोटी बनवताना त्याआधी तव्यावर थोडे मिठाचे पाणी शिंपडा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती प्रभावित होत नाही आणि घरात सुखसमृद्धी राहते. तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी रोटी बनवण्यापूर्वी पहिली रोटी गाईसाठी काढावी. त्यामुळे घरात दारिद्र्य राहत नाही आणि सुखशांती नांदते. तर मित्रांनो, तव्यासाठी वास्तूचे हे काही नियम पाळल्यास ते तुमच्यासाठी खूप शुभ राहील. आता पाहूया घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी व सदैव ती स्थिर राहण्यासाठी काही उपाय. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम. नंबर 1, लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. नंबर 2, लक्ष्मी प्राप्तीसाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडेसे तूप, थोडीशी साखर पिठात मिसळून पीठ मळावे. यामुळे आपला शुक्रग्रह मजबूत होतो.
नंबर 3, लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र ओम नमो वैष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. नंबर 4, मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, कठोर बोलणे, सूर्योदय अथवा सूर्यास्तासमयी झोपणे हे सर्व दारिद्र्याचे लक्षण आहे. लक्ष्मी अशा लोकांकडे टिकत नाही. नंबर 5, लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. नंबर 6, लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध झाकून ठेवावे. नंबर 7, घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊन देऊ नये. ते व्यवस्थित भरून घेऊन ते पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते आणि लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येऊन देऊ नये किंवा ते खाली पडून देऊ नये. नंबर 8, सायंकाळच्या वेळेस म्हणजेच दिवे लागणीच्या वेळेस पुढील 3 वस्तू कोणालाही देऊ नये. मीठ, झाडू आणि पैसे या 3 वस्तू लक्ष्मीकारक आहेत. नंबर 9, संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर जाऊन देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. नंबर 10, सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला, इतर वस्तू उकिरड्यावर व कचरा पेटीत टाकू नये. नंबर 11, बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. नंबर 12, घरात लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी रोज सकाळी घरातील फरशी पुसताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र इत्यादी फरशी पुसण्याच्या पाण्यात टाकून फरशी पुसावे. याने घरातील सर्व निगेटिव्हिटी दूर होते. नंबर 13, घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा व त्यांची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. नंबर 14, घरात तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नयेत. ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. नंबर 15, प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्यांचे मार्ग मोकळे होतात. नंबर 16, महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने घरात माता लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. नंबर 17, आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमीच मंगळवारी काढावी.
नंबर 18, आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपलं आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. नंबर 19, आपल्या देवघरामध्ये आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. नंबर 20, या सर्व उपायांबरोबर माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा 108 वेळा नियमित जप करावा. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो ते कचऱ्यात टाकले जात नाही. पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो व यथाशक्ती गरिबांना मदत केली जाते. त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. नंबर 21, जी व्यक्ती सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. नंबर 22, आवळ्याच्या झाडात, गाईच्या शेणात आणि शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. नंबर 23, ज्या घरामध्ये भगवान शंकरांची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी नेहमी चिरंतन वास करते. जी स्त्री नियमित गोग्रास, गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते, गायीची पूजा करते, तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. नंबर 24, श्री लक्ष्मीची 8 रूपे. लक्ष्मीची 8 रूपे असल्याचे सांगितले जाते. हे 8 रूपे पुढीलप्रमाणे: धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, कीर्तिलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, राज्यलक्ष्मी. धनवृद्धीसाठी उपाय. नंबर 1, आपल्या व्यापाराच्या ठिकाणी व्यापार यंत्राची स्थापना करावी. नंबर 2, रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. नंबर 3, दुकानात, ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तस्वीर लावावी. त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. नंबर 4, व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी 11 रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबाला दान द्यावेत. यामुळे व्यापारात सफलता लाभते. नंबर 5, गहू दळावयास देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे 2 दाणे टाकून 11 तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते.
नंबर 6, गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅशबॉक्समध्ये एका स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षता ठेवल्याने लक्ष्मी चालत येते. नंबर 6, पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, दूध, तूप घालावे म्हणजे ते प्रभावी, परिणामकारक ठरते. नंबर 7, लक्ष्मी व केरसुनी यांचा संबंध आहे. शास्त्र वचनाप्रमाणे केरसुनी व झाडूला पाय लागल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते व कचरा हा दरिद्रतेचं प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेच लक्ष्मी वास करते. सुख शांती ही त्या घरात वास करते. उलट जिथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते व दारिद्र्य देवता जवळ येते. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशांची चणचण भासते. यासाठी आपले घर नेहमी स्वच्छ, नीटनेटके व आवरलेले ठेवावे म्हणजे लक्ष्मी माता प्रसन्न होते. नंबर 8, नवीन केरसुनी व झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. लक्ष्मी चालत येईल. घरी पैसा, धन सर्वांनाच हवे आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशावेळी काही नियमांचे पालन केल्यास तुमच्या परिवारावर, घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे घरातील वस्तू योग्य जागी ठेवल्या जाणे. यासाठी समजून घ्या कोणत्या गोष्टी कोणत्या जागी ठेवाव्यात हे सांगणाऱ्या काही उपयुक्त टिप्स. नंबर 1, पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोके करा आणि झोपताना डोके दक्षिणेला व पाय उत्तरेकडे करा. नंबर 2, कपाट, तिजोरी कधीही दक्षिणेकडे तोंड करून ठेवू नये. पैशांचे कपाट हे नेहमी उत्तरेकडे उघडले जाईल अशा पद्धतीने ठेवावे, कारण उत्तर ही कुबेराची दिशा आहे आणि माता लक्ष्मीच्या आगमनाची दिशा आहे. Number 3, kitchen, main switch, electric board, TV हे सर्व आग्नेय कोनातच ठेवा. किचन प्लॅटफॉर्म हा काळ्या रंगाचा नसावा. नंबर 4, स्वयंपाकघरात दक्षिणेकडे तोंड, स्वयंपाक करताना दक्षिणेकडे तोंड नसावे. टॉयलेट हे नेहमी घराच्या नैऋत्य कोनातच ठेवा. नंबर 5, फरशी भिंतीचा रंग पूर्ण पांढरा असू नये, फरशी काळीही नसावी. नंबर 6, मुख्य दरवाजाच्या डावीकडे रोज सायंकाळी दिवा लावावा. या नियमांचे पालन केल्यास पैशांची समस्या सुटू शकते. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.